नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय 20 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय 20 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की काय 20 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय 20 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव होणार 7500 पार. या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय हे सध्या बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की सध्याच्या परिस्थितीचा कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर 20 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 7500 होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव 69.5 ते 70.5 सेंटच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव 3.5 ते 4 वर्षाच्या निचांकी स्तरावर आहे. म्हणजे याचा अर्थ खालच्या स्तरावर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावाला फक्त मिळू शकतो तो आधार. आणि याच्यामुळे त्या 2 ते 3 आठवड्यात किंवा मोस्टली म्हणजे जास्तीत जास्त 15 डिसेंबर पर्यंत कापसाचा बाजारभाव हा 75 सेंट्स पर्यंत पोहोचताना दिसला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत. हे झालं आंतरराष्ट्रीय भाव पातळीचा. तुम्हाला माहिती आहे ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात जर कापसाचा भाव वाढला तर 100% देशात कापसाचा भाव वाढणार. मग देशातील कापसाच्या भाव पातळीचा विचार केला तर सध्या देशातील कापसाची भाव पातळी ही 6700 ते 7500च्या दरम्यान आहे. आणि आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा ज्वलंत सवाल आहे, काय 20 तारखेनंतर कापूस 7500 पार होणार अथवा नाही? तर बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशामधील कापसाचं लागवड क्षेत्र 10% घटलं. यंदाच्या वर्षी कापसाचं उत्पादन जवळपास 15% घटणार, पण आपली मागणी अजिबात घटणार नाही. गेल्या वर्षीचा शिल्लक साठा जवळपास नसल्यास जमाय. म्हणजे भविष्यात देशामध्ये मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार. आणि ही तफावत आपल्याला 20 तारखेनंतर कापसाच्या भावात तेजीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणार. जोपर्यंत निवडणुका संपत नाही तोपर्यंत कापसाचा बाजारभाव जैसे थे राहील, पण 20 तारखेनंतर कापसाच्या भावातील तेजी कुणी थांबवू शकत नाही. आणि या तेजीमध्ये जर 20 तारखेनंतर देशातील बाजारात कापसाचा भाव 7500 पार झाला तर मला वाटते अजिबात आपल्याला आश्चर्य या ठिकाणी वाटायला नको. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी माझा थेट आणि हृदयापासून असणारा सल्ला आहे की बाबांनो, भविष्यात कापसाचे भाव किती वाढणार, जेव्हा या ठिकाणी कन्फ्युजन असतंय त्यावेळेस तुम्हाला सांगतो, प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करणं फायद्याचा सौदा या ठिकाणी ठरतो. मग अशा परिस्थितीमध्ये 7500च्या वर कापसाचा भाव गेला की तिथून प्रत्येक 200 ते 300च्या तेजीवर आपण 25-25% कापूस विकला तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. म्हणून लक्षात घ्या, जास्त काळ थांबण्यापेक्षा प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री करणं फायद्याचा या ठिकाणी तुमच्यासाठी सौदा ठरू शकतो. फक्त एवढंच म्हणू इच्छितो की विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे पुन्हा विचार करण्याची वेळ आपल्यावरती येणार नाही.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला आवडला का? लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.